नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, 9 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या
स्क्रीनवर जे बोलतायत त्यांना दाखवा.
पूर्वी याला दादा म्हणतात. ऑगस्ट क्रांती दिनाच्या आणि जागतिक आदिवासी दिनाच्या आपल्या सर्वांनाच मनापासूनच्या माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. 10वा अर्थसंकल्प दादा तुम्ही मांडलात. या देशामध्ये सलग नव्हे पण 10 अर्थसंकल्प मांडण्याची संधी तुम्हाला आयुष्यामध्ये मिळाली. राजकारणामध्ये संधी केवळ मिळत नाही, पण संधी मिळवण्यासाठी कर्तृत्व लागतं, जिद्द लागते, मेहनत लागते. आणि त्याहीपेक्षा ज्या कारणासाठी दादा तुम्ही राजकारणामध्ये आलात ते समाजाचं व्यापक हित, विकास आणि गोरगरिबाच्यासाठी पूर्णपणाचं योगदान देण्याचं महत्व या भूमिकेवरती गेले 35-40 वर्ष राजकारणामध्ये तुम्ही त्या ठिकाणी काम करत आलात. मी सुद्धा दादा गेले 40 वर्ष राजकारणामध्ये आहे. स्वर्गीय वसंतदादांच्या पासून ते आतापर्यंतच्या सर्व नेत्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. पण दिलीप काका गेल्या कालपासून नाशिकच्या दौऱ्यामध्ये आल्याच्या नंतर अजित दादांचं स्वागत दादा म्हणून ज्या पद्धतीने भगिनी करतायत, माझ्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये मला कधी अनुभवाला त्या ठिकाणी मिळालं. हे जे काही परिवर्तन तमाम महिला भगिनीच्या मनामध्ये निर्माण झालेला उत्साह, बंधुत्वाच्या नात्यातून, दादाच्या नात्यातून दादा आपल्या पाठीमागे उभा आहे, ही ठाम विश्वासाची भावना प्रत्येक भगिनीच्या मनामध्ये निर्माण महाराष्ट्रामध्ये होणं. दादा गेल्या 40 वर्षाच्या तुमच्या राजकीय आयुष्याचा जर काय क्लायमॅक्स कुठला असेल तर गेल्या 2 दिवसापासून नाशिककर माझ्या भगिनीच्या पद्धतीने तुमचं स्वागत करतायत. याचा अर्थ उद्याचं भवितव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित नव्हे तर तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी अधोरेखित होणार आहे. क्रांतिकारी योजना दिली. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी ज्या विचारासाठी संघर्ष केला तो काळ भिन्न होता, पण आजच्या काळामध्ये तमाम भगिनींच्यासाठी तुम्ही 1500 रुपयाची प्रतिमाची योजना दिली. महाराष्ट्राच्या अर्थकारणाला सुद्धा चालना मिळाली. अनेक जण टीका टिप्पणी करतात. दिलीप काका संसदेमध्ये सुद्धा काही जणांचं मी भाषण ऐकलं, देशाच्या लोकसभेच्या फायनान्स बिलाच्या बाबतीमध्ये बोलताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी महिला भगिनीच्यासाठी दिलेली योजना ही महाराष्ट्राच्या अर्थकारणाला फार मोठ्या पद्धतीची त्या ठिकाणी घाट घालेल अशा पद्धतीची टीका टिप्पणी सुद्धा त्या ठिकाणी केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.